हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पाऊस म्हटलं की जिभेचे चोचले जास्तच वाढतात, त्यात चायनीज फूड तर प्रत्येकांचे आवडते. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत झटपट 5च मिनिटात बनवून तयार होणारे गरमागरम veg manchow soup. Recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बनवूया veg manchow soup. इथे मी लोखंडी कढई घेतली आहे, तुम्ही कोणतीही कढई वापरू शकता. लोखंडी कढई लवकर तापते आणि सॉस वगैरे चांगले परतले जातात, त्यामुळे चायनीज बनवताना नेहमी लोखंडी कढईचा वापर करावा. छोटे 2 चमचे मोहरीचे तेल घातले आहे. तुमच्याकडे जे तेल आहे ते इथे तुम्ही वापरू शकता. तेल चांगले गरम झाले आहे. यामध्ये 1 छोटा चमचा बारीक केलेला लसूण, आल्याचे तुकडे 1 छोटा चमचा, 1 चमचा गाजराचे तुकडे, हिरवी मिरची 1 बारीक करून आणि शिमला मिर्च बारीक चिरलेली अर्धा चमचा आणि कोबी पत्ता बारीक चिरलेला 2 छोटे चमचे. हे तेलामध्ये छान परतून घेऊ. हे सगळे परतून झाले की यामध्ये 1 चमचा चिली सॉस घालू, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 2 ते 3 चमचे सोया सॉस. सॉस चांगले परतून घेऊया. सॉसेज छान परतले. आता यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालू. थोडेसे व्हाईट पेपर पावडर टाकू, चवीनुसार मीठ, मिक्स करू आणि एक सरसरीत उकळी आणू. उकळी आल्यावर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून या सूपमध्ये घालू, जेणेकरून सूपला दाटसरपणा येईल. व्हिनेगर 2 ते 4 थेंब घालू. जास्त नाही घालायचे व्हिनेगर, नाही तर सूपची चव बिघडते. नाही घातले तरी चालेल. गरमागरम manchow soup तयार आहे. या सूपवर फ्राय केलेले नूडल्स घालू. हे नूडल्स हक्का नूडल्स आहेत. हे नूडल्स पाण्यात उकळून घेतले, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून तळून घेतलेले आहेत. आहे ना सोपी झटपट बनवून तयार होणारी रेसिपी. मी तर इथे बसून मस्त पिणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.